दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार हसन मुश्रीफ, माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांची Maharashtra राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय शाकीर राज महम्मद पाटील साहेब, कोल्हापूर लोकसभा सहसंपर्क प्रमुख, शिवसेना शिंदे गट, माननीय शाकीर पाटील युथ फाउंडेशन, तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. अंगणवाडी सेविकेच्या मानधनात तात्काळ वाढ करावी आदी प्रमुख मागण्यांसाठी आज कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने कोल्हापूर जिल्हा परिषदेवरती थाळी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात महावीर उद्यानापासून थाळी वाजवत जिल्हाधिकारी कार्यालयामार्गे जिल्हा परिषदेवरती काढण्यात आली. मागण्यांचे निवेदन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिल्पा पाटील यांना देण्यात आले. शासनाने निवडणूकपूर्वीच्या कार्यकाळात आमच्या मानधनात वाढ केली आहे, परंतु सेविकांना 2000 रुपये व मदतनीसांना 1000 रुपयाचा प्रोत्साहन भत्ता लागू केला आहे. शासनाने निवडणुकीमध्ये सेविका यांचे मानधन 15,000 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे या प्रोत्साहन भत्त्याची 2000 रक्कम मानधनामध्ये वर्ग करून सेविकांचे मानधन 2000 रुपयांनी वाढवावे व मदतनीसांचे मानधन 1000 रुपयांनी वाढवावे व निवडणुकीतील दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी. Maharashtra त दर 4 वर्षाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप होतो. महागाई वाढते व त्यामुळे मानधनात संसार चालवणे कठीण होते. या असंतोषाचा स्फोट होतो. Maharashtra त 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप होणे कोणालाही परवडणारा नाही. त्यामुळे वाढत्या महागाईचा प्रमाणात वाढणारा महागाई भत्ता लागू करावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करण्याचा निर्णय शासनाने केला, परंतु त्याबाबतची योजना Maharashtra राज्य अंगणवाडी कृती समितीला दिली नाही. तरी योजना कृती समितीसोबत चर्चा करून कायम करावी. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडीची पदे ही वैधानिक आहेत, त्यामुळे त्यांना उपदान ग्रॅज्युटी दिली पाहिजे असा निर्णय दिला. त्यामुळे सर्व निवृत्त अंगणवाडी सेविका मदतनीस यांना त्यांच्या शेवटच्या मानधनाच्या प्रमाणात कायद्याप्रमाणे देय ग्रॅज्युटी द्यावी. ताजा आहार मुलांना मिळाला पाहिजे, पण इंधन बिलाचा दर अत्यंत कमी आहे, तो वाढवून प्रति लाभार्थी प्रति दिवस 4 रुपये करावा. सर्व सेविका मदतनीसांना विम्याचा लाभ द्यावा, त्यासाठी आवश्यक रचना तयार करावी. कृती समितीसोबत वेतन श्रेणीची चर्चा सुरू करावी. यावेळी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे, सचिव सुवर्णा तळेकर, सहसचिव धोंडीबा कुंभार, उपाध्यक्ष छाया तिप्पट, खजानीस सुनील बारवाडे, सदस्य बिस्मिल्ला शिकलगार, उषा कोडकर, नीता परीट, मासाहेबी हकीम, मंगल पाटील, संगीता खामकर, मनीषा पाटील आदी उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज अंगणवाडी सेविका मदतनीसांनी जिल्हा परिषदेवर वेतन मिळाले पाहिजे, ग्रॅच्युटी पेन्शन मिळाली पाहिजे या मुख्य मागण्यांचं निवेदन मंत्रीबाईंना पाठवण्यासाठी दिलेलं आहे आणि मंत्रीबाईंना जाग यावी यासाठी आज मोर्चामध्ये थाळ्या वाजवण्याचं काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसनी केलेलं आहे. 7,500 रुपयामध्ये संसार चालवणं मदतनीसला कठीण आहे, हे शासनानं लक्षात घेतलं पाहिजे. महागाई भत्ता दिला पाहिजे, म्हणजे Maharashtra त वारंवार संप होणार नाही, ही संघटनेची भूमिकासुद्धा त्या ठिकाणी निवेदनामध्ये स्पष्ट केलेली आहे. अशा स्थितीमध्ये सरकारने जर हे प्रश्न सोडवण्याच्या दिशेनं पावलं टाकली नाहीत तर Maharashtra तील 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या तीव्र आंदोलनाच्या दिशेनं वाटचाल सुरू करतील, त्याचा इशारा या ठिकाणी मी सरकारला देतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.